हे बंध रेशमाचे भाग 13. दिवस हळूहळू पुढे सरकत होते. जून महिना अर्धा होऊन गेला. पावसाला देखील बऱ्यापैकी सुरुवात झाली होती. बदलत्या ऋतूसोबत आनंद आणि नेहाची मैत्रीसुद्धा छान फुलू लागली होती. नेहाचं आपल्यासोबत असणं, तिचं हसणं, वागणं, बोलणं आनंदला आवडू लागलं होतं. खरं तर त्या दिवशीच्या पार्टीनंतर स्नेहाने त्याला जे समजावलं होतं त्याचा हा परिणाम होता. तो नेहाकडे एक व्यक्ती म्हणून बघायला लागला होता. आपल्याप्रमाणे समोरच्या व्यक्तीलाही मत आहेत, त्यांच्याही काही आवडीनिवडी आहेत हे समजून घेतलं की नात्यातले बरेचसे प्रश्न आपोआप सुटतात. आनंद देखील नेहाला समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. तिच्यासोबत बोलताना त्याच्या लक्षात येत होतं की ही मुळातच खूप साधी होती. ना तिला मिरवायची हौस होती ना कोणताही बेफिकीरपणा. तिचं प्रत्येक काम नीटनेटकं आणि चांगलं होतं. मग ती घरातील काम असोत किंवा ती करत असलेली घरकुलमधली कामं असो. तिच्या याच गुणामुळे आनंदला ती नकळत आवडू लागली होती. आता कोणत्याही गोष्टी त्याला सांगावीशी वाटली तर तो ती सगळ्यात आधी नेहाला सांगत होता. त्यामुळे मितालीशी त्याचं बोलणं, भेटणं आता कमी होऊ लागलं होतं. पण मितालीला मात्र आनंदच्या मागे पुढे करायला एक संधी सोडत नव्हती. एका संध्याकाळी ती अशीच आनंदच्या घरी आली होती. आनंद बाहेर जाण्याच्या तयारीत होता. हाय आनंद, कसा आहेस? मिताली आत येत म्हणाली. कोण मितू तू? आज अचानक कशी काय इकडे? आनंदने विचारले. का, नको होतं का यायला? तुला आवडलं नाही का मी आले ते? मिताली बोलली. अगं असं काही नाही. बस की, काय म्हणतेस? तिला सोफ्यावर बसायला सांगून तो बाजूच्या खुर्चीवर बसला. काही नाही, सहज आले. आपण भेटलो नाही ना यार खूप दिवसात. ए चल ना बाहेर कुठं फिरून येऊ आपण मस्त. ती त्याच्या हातावर हात ठेवत म्हणाली. तसं आनंदने आपला हात बाजूला केला. मितू, आपण नंतर जाऊ कधीतरी. एवढं काय?
बस.
तू आली आहेस तर बस आईशी गप्पा मारत. आम्ही जरा जाऊन येतो, तोपर्यंत बस. तो उठत म्हणाला. आम्ही म्हणजे कोण? तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. मी आणि नेहा बाहेर जातोय जरा, त्याने सांगितलं. नेहा? तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य लपत नव्हते. हा, नेहासोबत फिरायला जातोय. ती मनात म्हणाली. ए मी पण येऊ? मला खूप कंटाळा आलाय यार, प्लीज. मिताली आनंदला म्हणत होती. ते दोघेही एकत्र जाणार हे ऐकून तिच्या पोटात गोळा आला होता. मितू, आपण नंतर जाऊ ना निवांत, प्लीज. आनंद बोलला. त्याला आता मितू सोबत नको होती. मितू प्लीज, येते ना मी. खरंच खूप कंटाळले रे मी. Please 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 please. Mitu त्याला विनवण्या करत होती. ओके चल, तो नाईलाजाने म्हणाला.
इतक्यात आनंदचं लक्ष जिन्याकडे गेलं. पायऱ्या उतरत नेहा खाली येत होती. तो तिच्याकडे बघत राहिला. आनंदने दिल्लीवरून आणलेला ड्रेस नेहाने घातला होता. येलो कलरचा टॉप, त्यावर नेटेड फुलाची डिझाईन, पिंक कलरचा पायजमा आणि एम्ब्रॉयडरी केलेली पिंक कलरची ओढणी. वन साईड घेऊन नेहा जिना उतरत होती. मोठ्या केसांची वेणी न घालता आज तिने केस छोटे क्लिप लावून मोकळे सोडले होते. ती खाली आनंदजवळ आली. मितालीला तिने हाय हॅलो केलं. अहो, निघायचं का? नेहाने विचारलं तरी अहो, निघायचं ना? नेहाने विचारलं तरी आनंद वेड्यासारखा तिच्याकडे बघत होता. आनंद यार, चल लवकर. मितूच्या ओरडण्याने तो भानावर आला. तिघेही बाहेर आले. थांबा, मी गाडी घेऊन येतो, असं सांगून त्याने आनंद पार्किंगमध्ये गेला. तिघेही बाहेर आले. थांब, मी गाडी घेऊन येतो, असं म्हणून आनंद पार्किंगमध्ये गेला. त्याची गाडी घेऊन तो त्या दोघीजवळ आला. सवयीप्रमाणे मिताली फ्रंट सीटवर बसायला दरवाजा उघडत होती, पण आनंद गाडीतून उतरून खाली आला. मितू, तू प्लीज मागच्या सीटवर बस ना, त्याने सांगितलं. तशी ती दरवाजा आपटून मागच्या सीटवर बसली. मग त्याने नेहासाठी दरवाजा उघडला आणि तिला बसायला सांगितलं. ती बसल्यावर त्याने दरवाजा लावला आणि तो ड्रायव्हिंग सीटवरती येऊन बसला. त्याने गाडी स्टार्ट केली आणि बीचच्या दिशेने वळवली. गाडीत बसल्यावर कोणीच बोलत नव्हतं. आनंदचं लक्ष मात्र नेहाकडे होतं. तिचे मोकळे सोडलेले केस वाऱ्यावर उडत होते. त्यामुळे ती अजूनच छान दिसत होती. ते केस मागे सावरताना तिची चाललेली धांदल पाहून त्याला हसू येत होतं. मिताली त्या दोघांकडे बघत होती. आनंदचं नक्की काय चाललंय तिला कळेना. हा तिच्या प्रेमात वगैरे पडला की काय? ती मनातच म्हणाली. थोड्या वेळात त्यांची गाडी बीचजवळ आली. आनंद, नेहा आणि मिताली तिघेही खाली उतरले. बीचवर गर्दी होती. कोणी आपल्या फॅमिलीसोबत समुद्रात जाऊन मज्जा मस्ती करत होते, तर कोणी कपल्स वाळूत बसून समुद्राच्या उसळत्या लाटांकडे पाहत होते. आजूबाजूच्या गोष्टीचं, गोंधळाचं जणू त्यांना भानच नव्हतं. एका बाजूला पाणीपुरी, भेळचे स्टॉल होता. त्यालाच जोडून बाकीची दुकाने होती. आनंद, नेहा आणि मिताली तिघेही वाळूवरून चालत होते. मावळत्या सूर्याची किरणे सगळीकडे पसरली होती. त्यामुळे तो क्षण अगदी कॅमेऱ्यात कैद करावा इतका सुंदर दिसत होता. छान वाटतंय ना? इथे समुद्राजवळ आलं की फार शांत वाटतं. मनातलं सगळं ओझं त्याच्या सोबतीला हलकं होतं, नेहा आनंदला सांगत होती. तो भान हरपून ती काय बोलतेय ते ऐकत होता. खरंतर खूप दिवसांनी तो असा बीचवर आला होता. पूर्वी बाबा असताना तो, वृषालीताई आणि श्रीकांतराव सगळे मिळून बीचवर यायचे आणि खूप धमाल करायचे ते त्याला आठवलं.
ए चल पाणीपुरी खाऊया, मिताली म्हणाली तसं तो भानावर आला. हा चल जाऊया. त्याने मागे नेहाकडे पाहिलं. ती शांतपणे समुद्र न्याहाळत होती. मितालीला पुढे व्हायला सांगून तो नेहाजवळ आला. सूर्याची कोवळी किरणे तिच्या चेहऱ्यावर पडली होती. त्यामुळे तिच्याकडे बघत राहावंसं आनंदला वाटत होतं. काय एवढं हितगुज चालू आहे समुद्राशी? त्याने विचारलं. काही नाही, शांत वाटतंय मस्त. कामाच्या आणि रोजच्या व्यापात अशी शांतता आपल्याला कधीच मिळत नाही. त्यामुळे अशा पाण्याच्या कोणत्याही ठिकाणी गेलं तरी मनाला फार छान वाटतं. असं वाटतं ही शांतता साठवून घ्यावी मनात कायमस्वरूपी. नेहा बोलली. अस्सं, मग तर चल. मग आता बरं वाटतंय ना? चल पाणीपुरी खायला जाऊया, आनंद म्हणाला. मला नकोय पाणीपुरी, आपण कणीस खाऊया का? मला फार आवडतं, ती म्हणाली. चालेल, मितू तिकडे पाणीपुरी खायला गेलीय. मी तिला सांगतो तू खा, आम्ही कणीस खाऊन येतो तिथे, तो म्हणाला. त्याने तसं फोन करून तिला कळवलं. असं काही नाही, तुम्हाला हवी तर तुम्ही खा ना पाणीपुरी, काहीच हरकत नाही, ती म्हणाली. नाही, आज मलाही कणीसची चव बघायची आहे. चल जाऊ. दोघेही हसत कणीसवाल्याजवळ इथे आले. मिताली मात्र लांबूनच त्या दोघांना बघत होती. आनंदमध्ये एवढा बदल बघून तिला आश्चर्य वाटत होतं. तिचा नुसता जळफळाट होत होता. त्यानंतर 2-3 दिवसांनी दुपारी गंगामावशीचा नेहाला फोन आला. आप्पासाहेबांची तब्येत थोडी बिघडली आहे असं त्यांनी सांगितलं. नेहाला आप्पांची काळजी वाटू लागली. मग वृषालीताईंनी नेहाला आप्पांना भेटून ये, मग तुलाही बरं वाटेल असं सांगितलं. त्यामुळे मग नेहाने गावी जाण्याची तयारी केली. ड्रायव्हर दादांना नीट सूचना देऊन नेहाला घरी व्यवस्थित सोडा आणि मग गाडी घेऊन परत या असं वृषालीताईंनी सांगितलं. आनंद त्यावेळी हॉस्पिटलला होता, त्यामुळे त्याला या सगळ्याची काहीच कल्पना नव्हती. नेहाने त्याला कळवण्यासाठी दोनदा फोन केला पण तो ऑपरेशन थिएटरमध्ये आहेत असं नर्सने सांगितलं. तिनं फक्त आनंदला सरांना सांगा की मी गावी जात आहे असा निरोप द्यायला सांगितला. ऑपरेशन थिएटरमधून आनंद बाहेर आला त्यावेळी बऱ्यापैकी संध्याकाळ झाली होती. थोड्या वेळाने तो फ्रेश वगैरे होऊन आपल्या केबिनमध्ये आला. त्याने मोबाईल पाहिला तर त्यावर नेहाचे मिसकॉल होते. म्हणून त्याने तिला फोन लावला पण तिचा फोन लागत नव्हता. त्याने 2-3 वेळेला ट्राय केला पण तेच उत्तर मिळत होतं. गेली कुठे ही फोन टाकून असा तो विचार करत होता. फोन लागला नाही त्यामुळे त्याला राग आला होता. तेवढ्यात नर्सने येऊन नेहाने सांगितलेला निरोप दिला. त्याला प्रचंड राग आला होता. नेहा मला न सांगता जाऊच कशी शकते असं त्याला वाटलं. त्याच रागात तो घरी आला.
घरी आल्यावर वृषालीताईंनी त्याला सगळं समजावून सांगितलं आणि नेहा सुखरूप घरी पोचल्याचंही त्याला सांगितलं. तसा त्याचा जीव भांड्यात पडला. रात्र झाली होती. नेहाशिवाय आनंदला चैन पडत नाही आणि ती न सांगता गेली याचाही राग आला होता. आपल्याला एवढं अस्वस्थ का वाटतंय ते त्याला कळेना. खरंच आपण नेहाच्या प्रेमात पडलो की काय? तो स्वतःशी बोलत होता. त्याने ती रात्र जागून काढली. उद्या आपण नेहाला भेटायचं, त्याशिवाय आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही असं त्याने ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो नेहाला भेटायला कोल्हापूरला जायला निघाला. सकाळी सकाळी आनंद तयार होऊन कोल्हापूरला जायला निघाला. वृषालीताईंना फार आश्चर्य वाटत होतं. हा अचानक असा काय कोल्हापूरला जायला निघाला असा त्या विचार करत होत्या. मग त्यांच्या लक्षात आलं की काल नेहा गेले ना तिकडे, मग बरोबर आहे, चालू दे चालू दे, चांगलं आहे, त्या स्वतःशी हसत मनात म्हणाल्या. त्यांना सांगून आनंद निघाला. गाडीत बसल्यावरही आपण तिकडे का जातोय हे त्याला कळेना. इतक्यात तडक्याफडकी आपण तिकडे जायचं ठरवले, पण नेहाला आवडेल का आपण आलो तो? तो विचार करत होता. मुळात ती मला न सांगता गेली कशी काय याचा रागही अजून त्याच्या मनात होता. विचाराच्या नादात तो कोल्हापूरला कधी आला त्याला कळलं देखील नाही. थोड्या वेळात तो आप्पासाहेबांच्या वाड्यासमोर आला. तो आला तेव्हा नेहा झोपली होती. आप्पासाहेबांना हार्ट अटॅक येऊन गेला होता, पण वेळेत उपचार झाल्याने त्यांची तब्येत आता बरी होती. रात्रभर नेहा त्यांच्या उशाशी बसून होती. त्यांना बरं वाटायला लागल्यानंतर ती तिच्या खोलीत जाऊन झोपली. साधारण सकाळचे 10 वाजत आले होते. आनंद आला. त्याला बसायला सांगून गंगामावशी नेहाला उठवायला गेली. ताईसाहेब, अहो ताईसाहेब, उठा. गंगामावशीने नेहाला हलवून जागी करत होती. झोपू दे गं मावशी. ती पुन्हा पांघरूण ओढून झोपली. अव खाली कोणतरी आलंय ते बघा, चला. गंगामावशीने तिला जोरजोरात उठवत होती. येऊ दे गं कोण पण, मी काय उठत नाही आता. त्यांना सांग आप्पांना बरं वाटत नाही. ती नंतर अजून झोपली. बघा म्हणचाल सांगितलं नाही. मुंबईवरून पाहुणे आल्यात असं म्हणून गंगामावशीनी तिच्याजवळ गेली आणि तिच्या कानात सांगितलं, तुमचं खास माणूस आलंय. काय? नेहा उठून बसली. काय सांगतेस तू? खरं सांगतेस? अगं कसं शक्य आहे? तिला विश्वास बसत नव्हता. तशीच ती भरभर जिना उतरत खाली आली. आनंद हॉलमध्ये मोबाईल घेऊन काहीतरी बघत बसला होता. ती हॉलमध्ये आली. तिनं पाहिलं तर खरंच सोफ्यावर आनंद बसला होता. त्याचंही तिच्याकडे लक्ष गेलं. तिला पाहिल्यावर त्याचा राग कुठल्या कुठे पळाला. ती डोळे चोळत चोळत आनंदकडे आश्चर्याने बघत होती. मग आपण स्वप्नात आहोत की काय असं वाटून स्वतःलाच तिने चिमटा काढून घेतला.
आनंद तिच्याकडे पाहत हसत होता. ती त्याच्यासमोर आली. तुम्ही? तुम्ही इथे कसे? आणि तेही इतक्या सकाळी? तिचा अजूनही तो आलाय यावर विश्वास बसत नव्हता. हो मीच. का? यायला नको होतं का? त्याने हसून विचारलं. नाही, असं नाही. पण अचानक कसे आलात? फोन नाही, मेसेज नाही. ती म्हणाली. मी आप्पासाहेबांना भेटायला आलोय. त्यांना बरं नाही ना म्हणून. तुला आवडलं नाही का मी इथे आलो ते? आनंद म्हणाला. तसं काही नाही. ती जराशी लाजली. त्याने निरखून तिच्याकडे पाहिलं. केसाची घातलेली सैलसर वेणी, झोपेतून उठल्यामुळे विस्कटलेले केस, बिस्किट कलरचा टॉप आणि पायजमा. धावत आल्यामुळे ओढणी घ्यायचीसुद्धा तिला भान नव्हतं. किती छान दिसते अशीसुद्धा, तो मनाशी म्हणाला. आप्पा बाजूच्या खोलीत आहेत. तुम्ही भेटा त्यांना, मी आवरून येते. असं म्हणून नेहा गेली. तरीही मागे फिरून आनंदला बघत होती. तिच्या मनात फुलपाखरू उडत होते. आनंद जाऊन आप्पासाहेबांना भेटला. त्याने त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. डॉक्टरनी दिलेले रिपोर्ट्स चेक केले आणि त्यांना औषधं कशी घ्यायची ते नीट समजावून सांगितलं. अरे पण आनंद, एवढ्या घाई गडबडीत यायची काहीच गरज नव्हती. मी अगदी ठणठणीत आहे, आप्पा हसत म्हणाले. हो तरी पण. त्यांचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच नेहा आप्पांच्या खोलीत आली. आप्पा खाऊन घ्या, नाश्ता आणलाय. तिने मग आप्पांचा नाश्ता ट्रेमधून बेडवर काढून ठेवला आणि दुसरी प्लेट आनंदला दिली. आप्पांचा नाश्ता ती त्यांना भरवू लागली. आनंद आणि नेहा चोरून एकमेकांकडे बघत होते. आप्पांना ते लक्षात आलं. अगं मी काय लहान आहे का मला भरवायला? मी खाईन माझं मी. तू आनंदला काय हवं नको ते बघ. एवढा प्रवास करून आलाय तो, आप्पा म्हणाले. तसं नेहाने आनंदकडे बघत मान हलवली. आमची पोरगी हळवी आहे अगदी. जरा मला बरं नाही असं कळलं तर पोर धावत आली. तिच्या मागे मागे तू आलास, ते हसत म्हणाले. त्यांच्या शेवटच्या वाक्यावर मात्र आनंदला जोरात ठसका आला. नेहाने पटकन उठून त्यांना पाणी दिलं. पाठीवरून हात फिरवला तसं त्याला बरं वाटू लागलं. आनंद, अरे सावकाश खा. जायची घाई नाही ना मग? आता आलास तर राहा 2 दिवस, मग एकत्रच जा दोघांनी. काय गं? आप्पा बोलले. हा, हो हो. एवढं बोलून नेहा प्लेट घेऊन बाहेर जात निघाली. आप्पा काका, मी म्हणत होतो की मी आणि नेहा आमच्या घरी गेलो असतो संध्याकाळी तर चालेल का? तेवढीच जरा साफसफाई होईल घराची. आनंदच्या या बोलण्यावर मात्र बाहेर जाणाऱ्या नेहाचे पाय थबकले आणि ती तो काय बोलतोय ते ऐकू लागली. मग हे घरही तुमचंच आहे की, ते हसून म्हणाले. बर जा जा. घर ही वाट बघत असतं आपल्या माणसाची. जाऊन या. वाटल्यास आज राहा तिकडेच. मी दामूला सांगतो रात्रीचं जेवण आणून द्यायला.
आप्पा म्हणाले. हो चालेल, तुम्ही म्हणाल तसं. त्याने हळूच नेहाकडे पाहिले तशी ती लाजून खोलीबाहेर गेली. संध्याकाळी आनंद आणि नेहा चालतच त्यांच्या घरी जायला निघाले. गाडी त्यांनी वाड्याच्या इथेच ठेवली होती. पावसाचे दिवस होते. त्यामुळे संध्याकाळ जास्त झाली नसली तरी आकाशात काळे ढग जमले होते. त्यांच्या घरी जाण्यासाठी एक पायवाटेने ते दोघे निघू लागले. आनंद त्या वातावरणात खूप छान वाटत होतं. सगळीकडे पाहत राहावीशी अशी हिरवळ, झाडांना नवी पालवी फुटल्यामुळे ती टवटवीत दिसत होती. पावसाचा ओलावा होता. वाटेवर बऱ्यापैकी चिखल होता त्यामुळे पाऊल जपून टाकावं लागत होतं. आजूबाजूला असणाऱ्या शेतामधून बायका लावणी लावत होत्या.